नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. आज आंतरराष्ट्रीय योग दिन आहे. भारतासह जगभरात योगाशी संबंधित विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथून 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिन सोहळ्याचे नेतृत्व केले. या कार्यक्रमात 40 पेक्षा जास्त देशांचे प्रतिनिधी आणि 3 लाखाहून अधिक लोकांनी सहभाग घेतला. विशाखापट्टणम येथे आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त पंतप्रधान मोदी म्हणाले, जगात योगाचा प्रसार करण्यासाठी भारत आधुनिक संशोधनाद्वारे योगाचे विज्ञान अधिक बळकट करत आहे. देशातील मोठ्या वैद्यकीय संस्था योगावर संशोधन करत आहेत. आधुनिक वैद्यकीय व्यवस्थेत योगाच्या वैज्ञानिक स्वरूपाला स्थान मिळावे असा आमचा प्रयत्न आहे. योग ही एक जनचळवळ बनली आहे, जी वैयक्तिक आणि सामाजिक जीवनाला आकार देत आहे. योगाद्वारे जागतिक शांतता मिळवता येते. आपल्या पंतप्रधानांनी 2047 पर्यंत विकसित भारताची कल्पना केली आहे. त्यामुळे योग हा त्याच्या मूलभूत स्तंभापैकी एक असेल, असं योग गुरु रामदेव यांनी 2025च्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सांगितले आहे. जागतिक योग दिनाच्या निमित्ताने राज्य सरकारच्या पुढाकाराने पुण्यात वारकरी भक्तियोग उपक्रम साजरा केला गेला. या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह लाखो वारकरी, विद्यार्थी आणि पुणेकरांनी योगासने केली. योगविद्या ही आपली प्राचीन संस्कृती आहे. तसाच पुण्यात झालेला भक्तियोगाचा कार्यक्रम अतिशय आनंद देणारा होता, असं आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. उद्धव ठाकरे यांनी काल पक्षाचे आमदार आणि खासदारांची बैठक बोलावली होती. या बैठकीत मनसेसोबतच्या युतीबाबत बोलताना उद्धव ठाकरे यांनी मनसेसोबतच्या युतीबाबत स्थानिक वातावरणाची चाचपणी करा असं उद्धव ठाकरे यांनी आमदार खासदारांना सांगितलं आहे. तसेच उद्धव ठाकरे यांनी युती होईल किंवा नाही, मात्र एकाटाने लढण्याची तयारी ठेवा असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कधी नव्हे ते लिंबू, मिरच्या, टाचण्या, कवट्या यांना महत्त्व आहे, हे मिंधे यांचे कर्तृत्व. त्याच मिंधे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेस गाडण्याची भाषा पुन्हा केली आहे. ज्यांचे मीठ खाऊन या पदास ते पोहोचले त्यांनाच गाडण्याची भाषा हे करतात. अधपतनाची सगळ्यात खालची पातळी गाठल्याचे हे उदाहरण आहे. मिंधे यांचे स्वतःचे असे काहीच नाही. पक्ष चोरलेला, बाप चोरलेला, अमित शहांचे नेतृत्व देखील भाड्याचे, राजकारणात आणलेला पैसाही चोरीचा, विचार असा नाहीच, अशी शिवसेनेच्या सामना या मुखपत्रातून टीका करण्यात आली आहे. राज्यात पावसाने जोरदार हजेरी लावली असून कोकण किनारपट्टी, घाटमाथा आणि काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर अधिकच वाढला आहे. भारतीय हवामान विभाग आणि महासागर माहिती सेवा केंद्राने लहान होड्यांना समुद्रात न जाण्याच्या सूचना दिल्या आहेत. यासोबतच पूर परिस्थितीमुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.
इराणमधून भारतीय नागरिकांना घेऊन जाणारे आणखीन एक विमान दिल्लीत पोहोचले आहे. विमानतळाबाहेर पडताच लोकांनी भारत माता की जय च्या घोषणा दिल्या. त्याआधी रात्री 11 वाजून 40 मिनिटांनी 290 लोकांना आणण्यात आलं. इस्रायल इराण युद्धादरम्यान भारत सरकारने आपल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन सिंधू सुरू केले आहे. भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राने जर्मनीच्या ज्युलियन वेबरला कडवी झुंज दिली आणि पॅरिस डायमंड लीग 2025मध्ये पुरुषांच्या भालाफेकीचे विजेतेपद पटकावले. शुक्रवारी रात्री फ्रान्समधील स्टेड सेबॅस्टियन चॅलर्टी स्टेडियमवर हा सामना झाला. दोन वेळा ऑलिम्पिक पदक विजेता नीरजने पहिल्याच प्रयत्नात 88.16 मीटर भालाफेक करून विजय निश्चित केला. भारत आणि इंग्लंड यांच्यातील 5 सामन्यांच्या कसोटी मालिकेची भव्य सुरुवात झाली असून पहिल्या सामन्याच्या पहिल्या दिवशी भारतीय फलंदाजांनी जबरदस्त कामगिरी करत सामन्यावर आपली पकड मजबूत केली आहे. इंग्लंडने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतला, मात्र भारतीय सलामवीरांनी त्यांचा हा निर्णय पुरताच चुकीचा ठरवला. भारताने डावाच्या अखेरपर्यंत धावसंख्येला भक्कम आकार दिला. पहिल्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा भारताने 359 धावा केल्या आणि फक्त 3 विकेट्स गमावल्या होत्या. अशाच बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.